ते ट्रॅक्टर मध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना अद्दात ते निस्माने चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक टॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता माहिती दिली पोलीस अधीक्षक श्री अतुल तसेच सर यांना माहिती दिल्या कवली व त्यांच्या पी पदके याचे तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्याच दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे माजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले ते दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते दे दे चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका स्टेशन येथील आर नंबर सात एक पंचवीस मधला एक येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीसमधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तरी ह्या तपासामध्ये चार आरोपी आपण अटक केलेली असून सदर तपासामध्ये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावळकर सर मी व माझे सहकारी दिलीप ढेरे पी एस आय बालाजी वळसने व बाकी पोलीस स्टेशनचे राजेंद्र मनगुरळे तसेच सुभाष सुरवसे राहुल बोंदर सागर वाळके उत्तरेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पोलिस स्टेशन यांनी सगळ्यांनी चांगली काम केली केलेली आहे याच्यामध्ये